नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतन बंपर वाढ, महागाई भत्ता चार टक्के वाढीसह दोन मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट साहित्य चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. जुलै पिन ऑगस्ट वेतनासोबत व ऑगस्ट पिन सप्टेंबर वेतनासोबत कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. वाढीव महागाई भत्ता. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे महागाई भत्ता मिळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्या निर्णयानुसार माहे जानेवारी चोवीस पासून राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव चार टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्यांची मासिक कमाई वाढणार आहे. वाढीव डीए महागाई भत्ताचा फरक राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या निर्णयानुसार माहे जुलै पिन ऑगस्ट वेतनासोबत कर्मचाऱ्यांना चार टक्के वाढीव महागाई भत्ताचा फरक अदा केला जाणार आहे. आता जुलै महिन्यातच हा फरक कर्मचाऱ्यांना मिळाला आहे. काही कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन अद्याप प्राप्त झाले नसल्याने त्यांना ऑगस्ट पिन सप्टेंबर वेतनासोबत डे फरक मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना देखील मोठा आर्थिक फायदा होणार आहे. वार्षिक वेतनवाढ. राज्यातील कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यामुळे जुलै पिन ऑगस्ट वेतनासोबत त्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होते. यामुळे एकूण पगारात मोठी वाढ झाली असेल. काही कार्यालयांमध्ये वार्षिक वेतनवाढीची प्रक्रिया विलंबाने होत असल्याने या कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा लाभ अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यातील वेतन लांबणीवर पडले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. यामुळे त्यांच्या मासिक वेतनात मोठी वाढ होत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा काळ खरोखरच खास आहे. जुलै महिन्यातील डीचा फरक, वाढीव महागाई भत्ता आणि वार्षिक वेतन वाढ यामुळे त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. एनपीएस कर्मचाऱ्यांसाठी देखील अशा प्रकारे विशेषतः आर्थिक पॅकेज लवकर लागू होण्याची शक्यता आहे, जेणेकरून त्यांच्या रोजच्या आर्थिक समस्येवर मात करता येईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक वाचू का. धन्यवाद.